गणेशोत्सव जवळ येत असून सगळीकडे बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. अहमदपूर शहरातील उत्कृष्ट गणेश मंडळाचे प्रथम पारितोषिक मिळवणाऱ्या स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळाची बैठक संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ मजगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. 2023चा उत्कृष्ट गणेश मंडळाचा मान पटकावल्याबद्दल अभिनंदन करून व गणरायाच्या आराधनेने बैठकीला सुरुवात झाली. स्वराज्य गणेश मंडळाची 16 वर्षांची परंपरा कायम पुढे चालवत त्यात नवीन उपक्रमांची भर टाकण्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे भव्य दिव्य मिरवणुकीसह विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच एक सदस्य एक वृक्ष रक्तदान शिबिराच्या बरोबरीने इतर कार्यक्रमासंदर्भात चर्चा करण्यात आली व 2024च्या उत्सवासाठी नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली, ज्यात अध्यक्ष म्हणून मारुती अण्णा हेमनर तर उपाध्यक्षपदी शिवराज चोतवे व देवा उराडे, सचिव महेश जाधव, सहसचिव गणेश तोडकर, कार्याध्यक्ष बालाजी कानवटे तर कोषाध्यक्ष राहुल भालेराव आणि ऋषी पामुलवार आणि आरती प्रमुख म्हणून विशाल राठोड, जगदीश कावळे आणि काडवा देप्पा यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर मिरवणूक प्रमुखपदी सर्व माजी अध्यक्ष यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व नूतन कार्यकारिणीचा उपस्थितांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. या बैठकीसाठी परिसरातील सर्व नागरिक, ज्येष्ठ, तरुण आणि बाल यांचा उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.